ताकाला जाऊन भांडे लपवू नका. मराठा आरक्षणाची हवा डोक्यात शिरलेली माहीत होती. आता ती कानातून बाहेर पडून राजकारण्यांना भांगडा करायला लावत आहे. सरकारकडून आरक्षणाचा अध्यादेश आल्या आणल्याच्या कितीसुद्धा गप्पा हाणल्या असल्या तरी त्यात गेनबाची मेख आहे. सगळे सोयरे यांना कुणबी प्रमाणपत्र देऊन सकल मराठा समाजाला ओबीपी ओबीसीमध्ये कोंबून त्यांना त्याच आरक्षणात बसविण्याचा हा खटाटोप आहे. त्यामुळे आरक्षणाचा आकडा पन्नास टक्केच्या पुढे जात नाही. आरक्षणाच्या भागीदारीसुद्धा बरोबरीची होईल. आज आरक्षणासाठी दे माय धरणी हाय करणाऱ्यांना पुढच्या पिढ्यांची भीती दिसत नाही. जे पण आरक्षणात शिरतील त्यांना तात्पुरती मजा वाटेल, पण पुढच्या पिढ्यांत रोजी रोजी रोटी बेटी व्यवहार होणार नाहीत. हे चालणार आहे काय? सरळ सरळ ओबीसी म्हणजे कमी प्रतीचे, मग उरलेले मराठी भाऊबंद त्यांना कमी प्रतीचे समजतील. जहर पिल्यानंतर फायदा होणार असेल तर जहर पिण्यास पुढे जायचे काय? याला आंदोलन किंवा आक्रोश मोर्चा म्हणता येणार नाही. मनोज जरांगे पाटलांनी सरसकट मराठा आरक्षणासाठी आंतरवाली सराटी ते मुंबई पदयात्रा काढली होती. त्यास खूपच मोठ्या प्रमाणात मराठा बांधव जमले. आम्हाला मराठा आरक्षण हवे होते, त्यासाठी आम्ही सुसाट सैराट झालो. मात्र आम्हाला ओबीसींच्या बोगीत कोंबले. अध्यादेश न कळण्याइतपत आम्ही मूर्ख नाहीत. जात पंचायत बदलायचीच होती तर ख्रिश्चन किंवा मुस्लिम धर्म स्वीकारायला हरकत काय? स्वधर्मियांसाठी चर्च व मस्जिदमध्ये कार्यक्रम राबविले जातात. आपण मंदिर मंदिर करत पान फूल विकण्यापलीकडे काही करत नाही. पण चर्च आणि मंदिरामध्ये मुलांच्या शिक्षणासाठी किंवा गरीब संसारांसाठी मदत केली जाते. आपल्या मंदिरामध्ये करोडोची संपत्ती जमा होते, मात्र त्याचा फायदा समाजासाठी कधीच होत नाही. एकतर देवांचे दागदागिने चोरीला जातात, रक्षक भक्षक बनून डल्ला मारतात. आता या तिजोऱ्यांचा गोरगरिबांसाठी उपयोग व्हायला हवा. आरक्षणाचे आत्ता बोलायचे झाल्यास साठ टक्के लोकांना पन्नास टक्के आरक्षणात बसविले, वीस टक्के दुर्बल घटकांना सोळा टक्के आरक्षण द्यायला हरकत नाही. उरलेल्या वीस टक्के लोकांना चौतीस टक्के आरक्षणामध्ये बसवायचे, पण त्यामध्ये सर्वच घटक घुसखोरी करतात. खुल्या वर्गावर सर्वच जण डल्ला मारतात. हे प्रकार थांबवायला हवेत. आरक्षणात शिरलेल्यांना खुल्या वर्गातून निवडणूक, नोकरी, शिक्षणात लाभ घेऊ देऊ नये, तरच कायद्याचा फायदा राहील. कायद्यात राहिले तरच फायद्यात राहील. मराठा आरक्षणात शिमगा करणाऱ्यांनी जात पंचायती काय काम करतात ते पाहावे. ख्रिश्चन आणि मुस्लिम समाजांमध्ये कधीच आत्महत्या झालेल्या ऐकण्यात वाचण्यात आलेल्या नाहीत. याचाच अर्थ त्यांचे धार्मिक केंद्र चर्च, मदरसे यामध्ये समाजासाठी धोरणात्मक कामे केली जातात.
गरीब समाज बांधवांच्या शिक्षणासाठी, संसारासाठी आर्थिक किंवा वस्तूंच्या स्वरूपात मदत केली जाते. आम्ही त्यांची टिंगल करतो की केंद्रातून ओरडतात, बांग देतात, त्याचा आम्हाला त्रास होतो, पण ते समाजाला ओरडून सांगतात, परमेश्वराच्या साक्षीने आम्ही तुमच्याबरोबर आहोत, घाबरून जाऊन वेडेवाकडे पाऊल उचलू नका. ते परमेश्वरालाच काय पण आम्हालाही आवडणार नाही. हे सांगण्याचे कारण त्यांचे संघटन किती मजबूत आहे, धार्मिक भावना किती तीव्र आहेत. आम्ही भोंगे बंद करा या पलीकडे काही विचारत करतच नाही. ताकाला जाऊन भांडे लपवण्याचा हा प्रकार झाला. आम्ही मंदिर मंदिर करतो. पाचशे वर्षांची लढाई जिंकून श्रीराम मंदिर तयार होत आहे. गोरगरीब हिंदूंना त्याचा लाभ काय होणार? आपल्याच देशात महाराष्ट्रात सतराशे साठ अशी मंदिरे संस्थाने असतील, त्यांची उलाढाल काही करोडोंची आहे. त्या मंदिरातील दागदागिने चोरी होतात, नाहीतर दानपेटी फोडून हात की सफाई केली जाते. आठ ते दहा दिवस चर्चा होते. हे सर्व कोणी केले ते सर्वांना माहीत असते. पुन्हा असेच काही होईपर्यंत विषय बर्फात बांधून ठेवला जातो. ईश्वर पैसे खात नाही, मोजत सुद्धा नाही, हव्यास सुद्धा धरत नाही. मग या पैशांचे होते काय? अशा काही अरबपती देवस्थानांची नावे त्यांनी ठरविले तर या राष्ट्रात, देशात, महाराष्ट्रात एक सुद्धा आत्महत्या होणार नाही किंवा कोणीही उपाशी झोपणार नाही. आरक्षणवाल्यांनी त्यांचा पाठलाग करावा. बालाजी देवस्थान, पद्मनाभन देवस्थान त्रिवेंद्रम, रामेश्वरम, जगन्नाथपुरी, कोणार्क, मदुराई, अजमेर, वाराणसी, उज्जैन, दुर्गादेवी कोलकाता, सोमेश्वर गुजरात, हरिद्वार, अलाहाबाद, बद्री केदार, वैष्णोदेवी. यानंतर महाराष्ट्रामध्ये त्र्यंबकेश्वर, भीमाशंकर, सिद्धिविनायक, तुळजाभवानी, अंबाबाई कोल्हापूर, खंडेराया जेजुरी, काळूबाई दगडूशेठ, अष्टविनायक, सप्तशृंगी, काळाराम मंदिर पंचवटी, शिर्डी, पैठण, आळंदी, देहू, लालबागचा राजा, केसरीवाडा, कसबा गणपती. रुग्णांसाठी मदत करतात. जिवंत माणसांना मदत केली तर आत्महत्या होणार नाहीत, समाज समाजात दुही होणार नाही. चोरी जाणारे व असे पडून राहिलेले हजारो करोड रुपये चलनात येतील. आकडे शोधले तर डोळे पांढरे होतील. या पैशातून देशाची पंचवार्षिक योजना मार्गी लागू शकते. मंदिरात घंटा बडवू नका, दानपेटीवर हक्क सांगा. ईश्वर कधीच पैसे खात नाही. मित्र, हा व्हिडिओ आपणास कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये जरूर सांगा आणि आमच्या Action Marathi चॅनलला सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.